Download the Zee five app now.
Zee मराठीवरील Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेत सध्या अक्षरा अधिपतीचा रोमॅन्टिक ट्रॅक पाहायला मिळतोय. अक्षरा आणि अधिपती हनीमूनसाठी थायलंडला गेलेत. शूटिंगचे बिहाइंड the scene सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेत. तर आता हनीमून स्पेशल भागात दोघांचे क्यूट मोमेंट्स पाहायला मिळणार आहेत. kaho naa pyaar hai या गाण्यावर थायलंडच्या समुद्रकिनारी दोघांनीही रोमॅन्टिक डान्स केलाय. पहा या आगामी भागाची खास झलक. हा हनीमून स्पेशल भाग पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि पाहायला विसरू नका Tula Shikvin Changlach Dhada सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.
Download the Zee five app now.